दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी पोलीस स्टेशन चिमूर येथे दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी फिर्यादी श्रीमती उषा प्रभाकर उताणे, वयवर्ष 50, राहणार तनस कॉलनी, ठक्कर वार्ड, चिमूर यांनी तक्रार नोंदवली की नेहरू शाळा चिमूर येथे त्यांचा मुलगा आकाश प्रभाकर उताणे, वयवर्ष 31, राहणार तनिस कॉलनी, ठक्कर वार्ड, चिमूर याच्या डोक्यावर कोणीतरी मारहाण केल्याने त्यांचा मुलगा हा जखमी होऊन मृत अवस्थेत पडलेला आहे. अशी माहिती व फिर्यादीवरून पोलीस स्टेशन चिमूर येथे गुन्हा नोंद करण्यात आला. या घटनास्थळी रवाना होऊन प्रथमदर्शनी घटनास्थळाचे निरीक्षण केले असता मृतकाने आरोपींना दारू पिऊन शिवीगाळ केली. त्यामुळे आरोपी व मृतक यांची झटापट होऊन आरोपीने मृतकाचा खून केल्याचं दिसून आलं. त्यावरून पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे, पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक रवाना करण्यात आले. सदर पथकाने गुन्ह्यातील आरोपी सुजल विलास सोनवाने, वयवर्ष 20, राहणार नेताजी वार्ड चिमूर, छगन मोहन दिगोरे, वयवर्ष 27, राहणार नेताजी वार्ड चिमूर, अनिकेत शेषराव साखरकर, वयवर्ष 24, राहणार नेताजी वार्ड चिमूर यांचा अवघ्या 3 तासात शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक दिनेश लबडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.